मित्रांनो, बहुजनांचं वाटुळं नेमकं कशामुळं झालेलं आहे हे आपण अनेकदा पाहिलेलं आहे, अनेक व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेलं आहे. एकीकडे आपण कितीही प्रयत्न केला, अगदी नामदेव महाराजांपासून ते आतापर्यंत अनेक जणांनी, हजारो जणांनी प्रयत्न केले, यामध्ये अनेक साधू संत होऊन गेले, अनेक महामानव होऊन गेले आणि अनेक जण अनेक जण आजही प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहेत, नाही असं नाही. तरी सुद्धा या बहुजन समाजातील, लक्षात ठेवा, या बहुजन समाजातील मराठा आणि ओबीसी यांच्यामुळे आपल्याला पाहिजे तेवढं यश प्राप्त होत नाही, कारण या लोकांच्या मेंदूमध्ये गुलामी पार भिनलेली आहे. आणि मित्रांनो, खास करून हे सांगत असताना मी वारंवार वारंवार जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचं उदाहरण देत असतो, त्यांचे काही अभंग सांगत असतो. आणि मग अशामध्ये मला अनेक वेळा अनेक अशा कॉमेंट आल्या की जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांची नेमकी कोणती पुस्तकं वाचावीत, आणि मला त्यावर व्हिडिओ बनवायचा होता. आणि आज अचानक कोणत्या विषयावर व्हिडिओ बनवायचा हे ठरवत असताना अचानक म्हटलं की आज जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या जीवनावर आधारित नेमकी कोणती पुस्तकं वाचली पाहिजेत. मग मी माझ्याजवळची काही पुस्तकं काढली, अजूनही काही पुस्तकं आहेत, एक दोन पुस्तकं घरातच आहेत परंतु ती सापडत नाहीत. तुर्तास पुढं मी अजून महत्त्वाचं विश्लेषण करणार आहे, लक्षात ठेवा, पूर्ण व्हिडिओ पहा, पुढं मी अत्यंत महत्त्वाचं विश्लेषण करणार आहे. अगोदर आपण पुस्तकं पाहू. मित्रांनो, सर्वात प्रथम तर जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या जीवनावर आधारित जर सर्वात महत्त्वाचं पुस्तक कोणतं असेल तर ते आहे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज यांची गाथा, जी स्वतः जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज यांनी लिहिलेली आहे. आणि त्यातली त्या देहू संस्थांनी प्रकाशित केलेली ही गाथा एकदम अधिकृत गाथा मानली जाते. जवळपास काही चार दोन अभंग जर सोडले तर यामध्ये प्रक्षिप्त जवळपास काही सुद्धा नाही. आणि मित्रांनो, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांची गाथा खूप खूप महत्त्वाची आहे. गाथेचं विश्लेषण मी अजून पुढं करणार आहे. अगोदर आपण पुस्तकं पाहू. मित्रांनो, गाथानंतर जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज जर समजून घ्यायचे असतील तर हे पुस्तक अत्यंत महत्त्वाचं आहे, विद्रोही तुकाराम, लक्षात ठेवा. आता या पुस्तकाचं कव्हर एकदम भगव्या कलरचं आहे आणि त्यावर विद्रोही तुकाराम असं अत्यंत सुंदर अक्षरामध्ये कोरलेलं आहे आणि डॉक्टर आहा साळुंके सरांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. हे पुस्तक मी इतक्या वेळा वाचलेलं आहे, इतक्या वेळा वाचलेलं आहे की वाचून वाचून याचं वरचं कव्हर फार फाटून गेलं आणि मग मला बुक बाइंडिंगवाल्याकडून हे नवीन कव्हर बसवावं लागलं आणि त्यामुळे हे कव्हर दिसत नाही, परंतु याचं पहिलं पान तुम्हाला दाखवतो.
हे आहे याचं पहिलं पान, हा पहिला धडा आहे, लक्षात ठेवा. आणि अत्यंत महत्त्वाचं असं पुस्तक आहे. विद्रोही या शब्दाबद्दल अनेक गैरसमज पसरवले गेलेले आहेत. विद्रोही या शब्दाचा अर्थ आहे अन्यायाच्या विरोधामध्ये लढा उभा करणारे. लक्षात ठेवा, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या जीवनाकडे जर आपण पाहिलं तर त्यांनी जी लढाई लढली, खास करून अन्यायाच्या विरोधामध्ये, मग तो धार्मिक क्षेत्रातील अन्याय असेल, सांस्कृतिक क्षेत्रातील अन्याय असेल, सामाजिक क्षेत्रातील अन्याय असेल, राजकीय क्षेत्रातील अन्याय असेल, शैक्षणिक क्षेत्रातील अन्याय असेल, या सर्व अन्यायाच्या विरोधामध्ये दंड थोपटून आव्हान देणारे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज एक केवळ नायक नाहीत तर महानायक आहेत. आणि मित्रांनो, हे पुस्तक जर तुम्ही वाचलं तर मी सांगतो तुम्ही तुकाराम महाराजांच्या प्रेमामध्ये पडाल. संपूर्ण जगाने हे पुस्तक वाचलं पाहिजे, इतकं महत्त्वाचं सुंदर असं पुस्तक आहे. गैरसमज ज्यांनी पसरवलेले आहेत त्यांना बळी पडू नका. मित्रांनो, यानंतर हे तिसरं पुस्तक आहे tukaram darshan. हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचं पुस्तक आहे. काही चार दोन तुम्ही समीक्षा या पुस्तकाची करू शकता, चार दोन चुका तुम्हाला सापडतील, परंतु नाईन्टी नाईन पर्सेंट ॲक्युरेसी असणारे हे पुस्तक आहे आणि डॉक्टर सदानंद मोरे यांनी लिहिलेलं आहे, जे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचे वंशज आहेत. आता जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचं एक वाक्य आहे, संतांचे ते आप्त नव्हती संत. संतांचा आप्त असला, संतांचे वंशज असले, नातलग जरी असले तरी ते संत होऊ शकत नाहीत. तरी सुद्धा डॉक्टर सदानंद मोरे यांचं कार्य खूप मोठं आहे, त्यांचं वैयक्तिक कार्य खूप मोठं आहे. तुकोबारायांचे वारस आहेत याबद्दल तर त्यांचा निश्चितच आदर आहे, आदर केला पाहिजे. महामानवांच्या, साधू संतांच्या वंशजांचा आदर हा केला पाहिजे. हा त्यांच्या कार्याचं तुम्ही यथायोग्य मूल्यमापन करू शकता, ते तुम्हाला स्वातंत्र्य आहे. परंतु लक्षात ठेवा, त्यांचं योग्य मूल्यमापन करताना डॉक्टर सदानंद मोरे यांनी जे काही लिखाण केलेलं आहे, त्यांचे अजूनही पुस्तक आहे, ते सुद्धा माझ्याकडे आहेत आणि खूप महत्त्वाचं हे पुस्तक आहे. आणि हे पुस्तक, हे दोनही पुस्तक ऑनलाईन सुद्धा उपलब्ध आहेत आणि अत्यंत महत्त्वाचे संदर्भ पुस्तकं आहेत. मित्रांनो, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या संदर्भाने हे एक अत्यंत महत्त्वाचं पुस्तक आहे, तुकारामांचा शेतकरी. हे पुस्तक सुद्धा डॉक्टर आहा साळुंके सरांनी लिहिलेलं आहे आणि हे पुस्तक वाचल्यानंतर तुमच्या लक्षामध्ये येईल तुकाराम महाराजांचं नॉलेज काय होतं. बीज पेरे शेती मग गाडेवरी वाहती असे अनेक अभंग शेतीवरती आहेत.
लक्षात ठेवा, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज कृषी तज्ज्ञ होते. आजच्या काळामध्ये कृषी मंत्र्याकडे सुद्धा एवढं नॉलेज नसेल किंवा राज्याचा जो कृषी अधिकारी सचिव कोण असेल त्याच्याकडे सुद्धा एवढं नॉलेज नसेल. त्या लेवलचं नॉलेज त्या काळामध्ये जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांकडे कृषी संबंधी होतं. शेती कशी करावी त्या काळाची, आपण आजच्या काळाची परिमाणे त्याला लावू शकत नाही. त्या काळामध्ये असणारं सर्वोच्च ज्ञान त्यांच्याकडे शेती संबंधीचं होतं आणि ते त्यांनी काव्यात्मक रूपामध्ये, अभंगाच्या रूपामध्ये, गाथेमध्ये मांडलेलं आहे. परंतु या अंगाने त्याचं कोणीही विश्लेषण केलेलं नाही आणि ते विश्लेषण करण्याचं काम डॉक्टर आहा साळुंखे सरांनी केलेलं आहे. आणि हा एक अत्यंत अत्यंत महत्त्वाचा असा संदर्भ ग्रंथ प्रत्येकाच्या संग्रही असावा असं हे पुस्तक आहे. त्यानंतर मित्रांनो, हे एक अत्यंत आत्ताच प्रकाशित झालेलं, दोन हजार चोवीसला प्रकाशित झालेलं किंवा एक पंचवीसच्या सुरुवातीला प्रकाशित झालेलं पुस्तक आहे. होय होय वारकरी हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज बंडगर यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. आणि यामध्ये सर्व वारकरी संप्रदायाचा, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा नव्हे तर संपूर्ण माऊली ज्ञानोबारायांपासून जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांपर्यंत, सर्व निळोबारायांपर्यंत सर्व वारकरी साधू संतांचा, वारीचा, एकंदर संप्रदायाचा संपूर्ण यथायोग्य इतिहास या पुस्तकामध्ये मांडलेला आहे. संपूर्ण वारकरी संप्रदायातील प्रत्येक जो स्वतःला वारकरी म्हणून घेतो, जो माळकरी आहे, प्रत्येकाने हे पुस्तक वाचलं पाहिजे. इतकं महत्त्वाचं असं हे पुस्तक आहे. म्हणजे पार पंढरपूरच्या विठ्ठलापासून वारीची परंपरा, अनेक फड, फडकरी, टाळकरी सर्वांचा इतिहास या पुस्तकाच्या रूपाने मांडलेला आहे आणि अतिशय नाविन्यपूर्ण माहिती असणारं आणि संदर्भासहित लिहिलं गेलेलं अत्यंत महत्त्वाचं हे पुस्तक आहे. त्यानंतर मित्रांनो परत डॉक्टर आहा साळुंके सरांचं पुस्तक आहे तथागत गौतम बुद्ध आणि संत तुकाराम. हे पुस्तक सुद्धा अत्यंत महत्त्वाचं असं पुस्तक आहे. हे पुस्तक सुद्धा मी अनेक वेळा वाचलेलं आहे. याचं सुद्धा कव्हर तुम्हाला फाटलेलं दिसन, त्यामुळे मी ते चिकटपट्टीने चिटकवलेलं आहे. इतकं अत्यंत महत्त्वाचं पुस्तक आहे मित्रांनो, खूप खूप महत्त्वाचं पुस्तक आहे. प्रत्येकाच्या हे संग्रही असलं पाहिजे. आणि डॉक्टर आहा साळुंके सरांची जी पाहण्याची दृष्टी आहे, खरं तर आजच्या काळामध्ये जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा वारसा समर्थपणे चालवणारे एक व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं पाहिजे, महाराष्ट्रभूषण म्हणून त्यांच्याकडे पाहिलं पाहिजे. असं अत्यंत दर्जाचं साहित्य त्यांनी निर्माण केलेलं आहे. प्रत्येकाच्या संग्रही असावं असं हे पुस्तक आहे.
त्यानंतर मित्रांनो विजय गवळी आहेत, ते कीर्तनही करतात, प्रवचनही करतात. त्यांचंही अत्यंत हे महत्त्वाचं पुस्तक आहे भेदाभेद भ्रम अमंगळ, खूप महत्त्वाचं पुस्तक आहे. यांची अजून एक दोन पुस्तकं आहेत, ती सुद्धा मी वाचलेली आहेत, माझ्याकडे आहेत. पण काय झालं, एवढी मोठी पुस्तकं आहेत, तिकडल्या घरात सुद्धा पुस्तकं आहेत. आता त्यामधून लवकर आपल्याला व्हिडिओ बनवायच्या टायमाला नेमकी सापडली नाहीत, परंतु विजय गवळी यांचं सुद्धा लिखाण अत्यंत दर्जेदार आणि खूप खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो हे आहे प्रवीण गायकवाड यांनी लिहिलेलं ब्राह्मणी धर्मानुसार मराठे शूद्रच. लक्षात ठेवा, मराठे शूद्र क्षत्रिय हा वाद अनेक वेळा झालेला आहे. तुकोबारायांना शूद्र ठरवण्यात आलं. कालच छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. शिवाजी महाराजांना सुद्धा शूद्र म्हणून त्यांचा राज्याभिषेक नाकारला होता. कशा पद्धतीने त्यांना राज्याभिषेक केला या संबंधीचा एक अत्यंत महत्त्वाचा चित्रपट मी स्वतः बनवत आहे, लक्षात ठेवा. अत्यंत त्याचं काल ट्रेलर मी तुम्हाला टाकलं, परंतु अनेकांनी ते ट्रेलर पाहिलं नाही. अत्यंत महत्त्वाचा असा संदर्भासहित इतिहास तुम्हाला या चित्रपटाच्या माध्यमातून मी सांगणार आहे. अत्यंत महत्त्वाचा चित्रपट लवकरच तुम्हाला एक ते दोन महिन्यामध्ये चित्रपट प्रदर्शित होईल. तो चित्रपट फक्त यूट्यूबवर आणि आपल्या माझ्या चॅनलवरच प्रदर्शित होणार आहे, लक्षात ठेवा. खूप महत्त्वाचा असा हा चित्रपट असणार आहे. आणि हे ब्राह्मणी धर्मानुसार मराठी शूद्रच यामध्ये संपूर्ण मराठा समाजाचा आढावा घेण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये तुकोबारायाविषयी सुद्धा काही संदर्भ आहेत. मित्रांनो यापेक्षाही अजून काही पुस्तकं आहेत, दोन तीन पुस्तकं आहेत स्वतः पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी लिहिलेली आहेत, मी वाचलेली आहेत. माझ्या घरात अजून दोन तीन सापडतील, तुर्तास ती व्हिडिओ बनवायच्या टायमाला नेमकी सापडली नाहीत. मित्रांनो ही अत्यंत महत्त्वाची दर्जेदार पुस्तकं आहेत, ती प्रत्येक बहुजनांच्या घरामध्ये असली पाहिजेत अशी अत्यंत महत्त्वाची पुस्तकं आहेत. आणि जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज, लक्षात ठेवा, सोडून द्या, सोडून द्या, मराठे सुधारणार नाहीत, आमचे ओबीसी सुधारणार नाहीत, आपण त्यांचा विषय सोडून द्या. आपण महामानवांचा आपण वारसा चालू, आपण ठामपणे चालू साधू संतांचा वारसा, लक्षात ठेवा. आणि आपले नायक जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज आहेत हे ठामपणे जगाला सांगू. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.